आज मी कुणाची तरी स्टोरी बघत होते. त्यांनी काय म्हटलं की आपल्याला फसवणाऱ्या माणसाला लाज वाटली पाहिजे, इतकं आपण प्रामाणिक राहायचं. फसवणाऱ्या माणसाला जर लाज वाटली असती तर तो फसवलाच नसता आपल्याला. तो निर्लज्ज असतो. आपण कितीही प्रामाणिक राहिलं पण अशा माणसाच्या सोबत आपण जपून राहायचं, कारण फसवणाऱ्या माणसाला कधीही लाज वाटत नसते. आपण जरी प्रामाणिक राहिलं ना तर ते जास्त फायदा घेतात. फसवणाऱ्या माणसाला तेव्हाच ओळखायला शिका आपण. म्हणून फसवणाऱ्या माणसाशी कधीही प्रामाणिक राहू नका.